दौलताबाद अब्दी मंडी भागातील मोमीन आरिफ दर्गा रस्त्यावर असलेल्या वस्तीमध्ये गोवंशाची कुर्बानी चालू असल्याची माहिती दौलताबाद पोलिसांना मिळाली होती. या माहितीवरून पोलिसांनी छापा मारून सत्तर किलो मांस जप्त करून कलीम करीम खान वय वर्ष एकोणतीस राहणार दर्गा रोड मोमीन आरिफ कॉलनी याच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला. या घटनेमुळे दौलताबाद तसेच अब्दी मंडी परिसरात तणावपूर्ण शांतता आहे. त्यातच दुपारी जखमीचा मृत्यू झाल्याची अफवा पसरवल्याने बाजारपेठा बंद करण्यात आल्या होत्या. अशा अफवांवर विश्वास ठेवू नका असे आवाहन पोलीस उपायुक्त नितीन बगाटे यांनी नागरिकांना केले आहे. दौलताबाद अब्दी मंडी भागातील मोमीन आरिफ दर्गा रस्त्यावर असलेल्या वस्तीमध्ये गोवंशाची कुर्बानी चालू असल्याची माहिती दौलताबाद पोलिसांना मिळाली होती. या माहितीवरून पोलिसांनी छापा मारून सत्तर किलो मांस जप्त करून कलीम करीम खान वय वर्ष एकोणतीस राहणार दर्गा रोड मोमीन आरिफ कॉलनी याच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला. या घटनेमुळे दौलताबाद तसेच अब्दी मंडी परिसरात तणावपूर्ण शांतता आहे. त्यातच दुपारी जखमीचा मृत्यू झाल्याची अफवा पसरवल्याने बाजारपेठा बंद करण्यात आल्या होत्या. अशा अफवांवर विश्वास ठेवू नका असे आवाहन पोलीस उपायुक्त नितीन बगाटे यांनी नागरिकांना केले आहे.